मुंबईचं सकाळचं दृश्य नेहमीप्रमाणे गजबजलेलं होतं. रस्त्यांवरून वेगाने जाणाऱ्या गाड्या, लोकल ट्रेनच्या जोरजोरात शिट्ट्या, पावसाने ओली झालेली रस्त्यांची कडा आणि फुटपाथावर आपापली धावपळ सुरू असलेली लोकं. त्या गोंगाटाच्या मध्ये दादरच्या एका जुन्या सात मजली इमारतीच्या पाचव्या मजल्यावर एक छोटंसं पण जिव्हाळ्याचं कुटुंब राहत होतं. त्या घरात राहायचे विनायक दामोदर कदम आणि त्यांची मुलगी गिरिजा. तिच्या आईचा मृत्यू गिरिजा लहान असतानाच झाला होता. त्या दिवसानंतर वडील विनायकच तिचं सगळं विश्व झाला होता. लहानपणापासूनच तिचं संगोपन, शिक्षण, प्रत्येक लहान मोठा निर्णय लेकीसाठी त्यानेच घेतला होता. गिरिजाचा हसरा चेहरा, तिच्यासोबत खेळकर आणि खोडकर बनणं, तिच्या बोबडेपणात आपणही बोबडे बोलणं आणि तिचं लहानसा हात धरून चालणं हेच त्याचं आयुष्य होतं. त्या सकाळी विनायक स्वयंपाकघरात उभा राहून चहा ओतत होता. बाळा, उठ आता, नोकरीला जायचं आहे ना तुला, उशीर होईल पुन्हा. तो मोठ्यानं गिरिजाला हाक मारतो. आतल्या खोलीतून ब्लँकेटमध्ये लपलेली गिरिजाची आळशीची कुजबूज ऐकू येते. अजून पाच मिनिट बाबा, प्लीज. विनायक हसतच उत्तर देतो. तुला माहिती आहे का, पाच मिनिटं म्हणणारे लोकच नेहमी ट्रेन चुकवतात बेटा. तुला मात्र आयुष्यातली ट्रेन पकडायची आहे. चल उठ लवकर. आता मात्र गिरिजा उठते, आपलं सगळं आवरते, पण तरीही तिचं लक्ष मोबाईलवरच आणि काहीतरी ती सतत स्क्रोल करत असते. नाश्त्याच्या टेबलावर विनायक तिच्या समोर पोहे ठेवतो आणि म्हणतो, बेटा आज पुन्हा फोनवरच? कमीत कमी नाश्ता करताना तरी मला बघ ना, मी समोर बसलोय तुझ्या, प्रेमाने शब्द तर बोल एखादा. गिरिजा थोडी चिडूनच म्हणते, बाबा मला ऑफिसचे मेल चेक करायचे आहे, आता सगळं ऑनलाईन असतं हो काम, तुम्हाला नाही समजायचं. मुलीच्या असं बोलल्यामुळे विनायक शांत राहतो, पण त्याच्या नजरेसमोर तिचं लहानपण येतं. शाळेत जाण्याआधी त्याच्यासोबत टेबलवर बसून पोहे खाणारी ती त्याची लहान मुलगी गिरिजा. मनातल्या मनात तो विचार करतो, हे माझं तेच बाळ आहे का जे फक्त माझ्यासोबत बसून पोहे खायचं म्हणून हट्ट धरायचं? कामावर जायला मला उशीर व्हायचा, पण तरीही मी तिला चमच्यानं पोहे भरवायचो. आधी तिला शाळेत सोडवायचो, नंतर कामावर पोहोचायचो. कामावर उशीर झाला म्हणून साहेबांचे बोलणेही खायचो.
त्याच्या डोळ्यासमोर आठवणींचा पडदा सरकतो. लहान गिरिजा जमिनीवर बसून तिच्या आईचा फोटो रंगवते आहे. बाबा, आईला असा रंगीत साडीमध्ये काढू का? ती विचारते. विनायक डोळ्यात पाणी आणूनच हसतो. हो बाळा, तुझ्या रंगांनी ती आणखी सुंदर दिसेल. त्या क्षणी आईच्या आठवणी आणि मुलीचा निरागस आनंद एकत्रच मिसळतो. तोच गिरिजा म्हणते, बाबा निघते मी, उशीर होईल मला. तिच्या आवाजाने तिचा बाप वर्तमानात परत येत तो तिची ऑफिसची बॅग तिच्या हातात देतो आणि मुलीला म्हणतो, आज संध्याकाळी लवकर ये बेटा, किती दिवस झाले असेल आपल्याला एकत्र जेवलो नाही आपण. आज तरी बऱ्याच दिवसांनी आपण दोघं मिळून एकत्र जेवूया. गिरिजा मोबाईलवर नजर ठेवून म्हणते, बाबा आज प्लॅन आहे हो बाहेर ऑफिस फ्रेंडसोबत डिनरचा. विनायक थोडा थांबतो आणि मग हसूनच म्हणतो, ठीक आहे बेटा, मजा कर मग. पण बेटा लवकर यायचा प्रयत्न कर, उशीर करू नको आणि जपून जा आणि जपून ये. तोच ती म्हणते, हो बाबा, मी आता लहान नाही, काळजी घेईन माझी, तुम्हीही घ्या तुमची. इतकं बोलत ती दार बंद करून निघून जाते आणि घरात एकदम शांतता पसरते. विनायक खिडकीजवळ जाऊन खाली बघतो. मुंबईच्या या गर्दीत हरवणारी त्याची मुलगी, जिला आता त्याच्यासाठी वेळ काढणंही कठीण झालंय. दिवसभर विनायक एकटाच घरात असतो. टीव्ही बघणं, जुने गाणे ऐकणं, पेपर वाचणं, रोज तेच तेच करून विनायकचा टाईम जाता जात नाही. आपली मुलगी कधी पुन्हा घरी येईल, कधी आपण तिला पाहू याचीच वाट तो पाहत राहतो. तेवढ्यातच तो जुन्या कपाटातून एक बॉक्स बाहेर काढतो. त्या बॉक्समध्ये गिरिजाची लहानपणाची चित्र, शाळेचं प्रमाणपत्र, पहिला पेंट ब्रश ठेवलेला असतो. तो प्रत्येक वस्तू हातात घेऊन पाहतो आणि हसतो, पण डोळ्यांच्या कोपऱ्यात पाणी दाटून येतं. खूप. तू किती ग बदललीस माझ्या बाळा, तू तर मोठी झालीस खूप लवकर, पण माझ्यासाठी तू अजूनही तीच माझी लहान मुलगी आहेस, तो हळू आवाजातच म्हणतो. खिडकीबाहेर पाऊस हळूच कोसळत असतो. जणू त्याच्या मनातला एकटेपणा ओळखून तो पाऊसही हळूहळूच रडत होता. असेच दिवस जात होते आणि मुंबईचं जीवन नेहमीच्याच गतीनं धावत होतं. गिरिजा आता एका मोठ्या जाहिरात कंपनीत ग्राफिक डिझायनर म्हणून काम करत होती. तिच्या कामाचा आवाका वाढतच होता. नवीन क्लायंट्स, मोठमोठे प्रोजेक्ट्स आणि त्याचबरोबर नवीन ओळखी, नवीन मित्रमैत्रिणी. पण यात कुठेतरी ती आपल्या वडिलांकडे लक्ष द्यायचंच विसरत होती. त्यांच्यासोबत जास्तीत जास्त टाईम घालवणं ती विसरत चालली होती. विनायकच्या लक्षात यायला लागलं की तिच्या दिवसाचा बहुतांश वेळ मोबाईल, लॅपटॉप आणि ऑफिसच्या कामातच जातोय.
घरात दोघं असले तरीही गप्पा मात्र कमी झाल्या होत्या बाप लेकीच्या. पण तरीही या बापानं तिला डिस्टर्ब केलं नाही. खूप मोठी हो, सक्सेस हो, इतकाच त्यांचा आशीर्वाद. एका रविवारी सकाळी विनायक चहा घेऊन हॉलमध्ये बसला होता. गिरिजा लॅपटॉप उघडून काही डिझाईनवर काम करत होती. बाळा, आज हवामान किती छान आहे बघ बाहेर. चल ना, मरीन ड्राईव्हवर फेरफटका मारून येऊया सोबत, तो हळूचच म्हणाला. बाबांचं बोलणं ऐकून गिरिजा डोळे न उचलताच म्हणाली, बाबा प्लीज हं, आज नको, माझं डेडलाईन आहे. हे पूर्ण केल्याशिवाय क्लायंट मेल करणार नाही. विनायक शांत झाला, पण मनात हलकीशी पोकळी निर्माण झाली. त्याला आठवलं, एकेकाळी हीच त्यांची मुलगी शनिवारी रविवारी त्यांच्यासोबत शहर फिरायला जायला किती उत्सुक असायची. आज मात्र तिला वेळ नाही. काही दिवसांनी एका संध्याकाळी गिरिजा ऑफिसवरूनच आली. चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता तिच्या. आली आणि विनायकला मिठी मारतच ती म्हणाली, बाबा गेस what, मला एक अप्रतिम संधी मिळते. आमच्या कंपनीचा आंतरराष्ट्रीय प्रोजेक्ट आहे आणि त्यासाठी मला लंडनला जायचं आहे सहा महिन्यांसाठी. आपलं आयुष्य पूर्ण बदलणार. बघा आपण आता किती श्रीमंत होणार. तुमचे माझे सगळे स्वप्न आता पूर्ण होणार. मुलीचं बोलणं ऐकून विनायक काही क्षण गप्प राहिला. लंडन? त्याच्या आवाजात आश्चर्य होतं, पण आतून त्याला जाणवलं की ही वेळ त्याच्यासाठी सोपी नसेल. आपल्या मुलीसोबत पूर्ण आयुष्य गेलं आणि आता तिच्याशिवाय एक दिवस पूर्ण जात नाही. इतके सहा महिने कसे जगू, कसे दिवस काढू तिच्याशिवाय? गिरिजा मात्र उत्साहाने पुढे बोलत होती. तुम्ही नाही म्हणणार नाही ना मला बाबा जायला? I mean, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. काहीतरी करून दाखवण्याचा एक चान्स मला मिळाला आहे. विनायकनं एक जबरदस्तीचं हसू केलं आणि म्हणाला, बाळा, तुझं सुख हाच माझा आशीर्वाद आहे. तू खुश तर तुझा बाप खुश. आयुष्यभर आनंदी राहा. बाबांचा होकार ऐकून गिरिजा गुणगुणतच आनंदाने आपल्या रूममध्ये निघून गेली. त्या रात्री विनायक बराच वेळ खिडकीत बसून राहिला. खाली गजबजलेला रस्ता, पावसाने भिजलेले दिव्यांचे प्रकाश आणि मनात एकच विचार, सहा महिने ती इथे नसणार, त्याच्यासाठी दिवस कसे जातील. पण त्यानं तो विचार बाजूला सारला. मुलीचं स्वप्न, तिचं भविष्य त्या बापासाठी महत्त्वाचं होतं.
गिरिजानं आपली बॅग भरली. जाण्याच्या दिवसापूर्वी विनायकनं तिच्या बॅगेत गुपचूपच एक छोटासा फोटो ठेवला, तिच्या लहानपणीचा, ज्यात ती रंगवह्या घेऊन बसली होती. सकाळी विमानतळावर निरोप घेताना गिरिजानं हसूनच बाबांना हात हलवला. विनायकनं मन घट्ट करून हसू परतवलं, पण डोळ्यांच्या कोपऱ्यात पाणी दाटून आलं. हात हलवत त्यानं मुलीस काळजी घेण्यास सांगितली. पहिले काही आठवडे गिरिजा लंडनहून विनायकला फोन करत होती. तिचे फोटो पाठवत होती. बोलायची, बाबा, इकडचे हवामान जबरदस्त आहे. आज मी थेम्स नदीवर गेले होते. उद्या मी आर्ट गॅलरीला जाणार आहे. मुलीचा आनंद पाहून विनायक हसत असे, पण तिच्या प्रत्येक वाक्यात त्याला जाणवत होतं की ती हळूहळू तिथल्या जगात रमते आहे आणि त्यांच्यामधला अंतर फक्त किलोमीटरच नाही, तर भावनांचाही वाढत चाललाय. असेच महिने पुढे सरकले. आता गिरिजाचे फोन कमी झाले. मेसेजेसही थोडक्यात येऊ लागले. आज खूप बिझी आहे बाबा, नंतर बोलते, हा मेसेज नेहमीचाच झाला होता. विनायकला दिवसेंदिवस अधिकच एकटं वाटू लागलं. घरात ती रिकामी खोली, टेबलावर ठेवलेली तिची रंगवही, भिंतीवर तिच्या बालपणीचे फोटो, हे सगळं त्याला एकाच वेळी आनंदही देत होतं आणि खूप साऱ्या वेदनाही. एका संध्याकाळी तो जुने कपाट उघडून बसला होता. आतून त्याला एक छोटी वही मिळाली, गिरिजाची बालपणीची तिची डायरी. त्यानं एक पान उघडलं. त्यावर लहान मुलीच्या अक्षरात लिहिलं होतं, माझे बाबा माझे सुपर हिरो आहेत. ते कधीच मला सोडून जाणार नाहीत. त्या तिच्या लिहिलेल्या ओळी वाचताना त्यांचे डोळे पाणावले. तो खिडकीत उभा राहून मनाशीच विचार करत होता आणि लगेचच स्वतःच बोलू लागला, बाळा, तू तुझ्या रंगाच्या जगात आता खूप रमली आहेस, पण माझं जग अजूनही तुझ्या भोवतीच फिरतं ग. तू अगदी छोटी होतीस म्हणून तुझ्या बाबांनी त्यांचं सगळं जग तुला बनवलं. तुझ्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून दुसरे लग्नही केलं नाही. त्यांचा पूर्ण वेळ फक्त तुला दिला. पण बेटा, आज त्याच बापासाठी तुझ्याकडे वेळच नाही. कधी कधी वाटतं दुसरे लग्न केले असते तर आज बायको सोबत तरी असती. म्हातारपणाच्या या कालावधीत एखादा दुसरं मूल घरात असतं, आयुष्य असं एकटं वाटलंच नसतं. पण एक मन म्हणतं, बरं झालं लग्न केलं नाही, नाहीतर तुला तुझ्या स्वप्नांपर्यंत पोहोचू कसा शकलो असतो. बेटा गिरू, तुझ्या बिझी शेड्यूलमध्ये तुझ्या बाबांसाठी काहीच वेळ नसतो का ग? त्या दिवशी विनायक पहिल्यांदीच ढसाढसा रडला.
मुलीच्या आठवणीत. हिवाळ्याची थंडी मुंबईत क्वचितच जाणवते, पण त्या जानेवारीच्या रात्री हवेत गारवा होता. विनायकची काही दिवसांपासूनच तब्येत बरी नव्हती. छातीत जडपणा, श्वास घेताना त्रास. पण तो आपल्या मुलीला काळजी वाटू नये म्हणून तिला काहीच सांगत नव्हता त्याच्या तब्येतीबद्दल. तसंही मुलीशी बोलणं आता कमी झालं होतं. वेळेच्या फरकामुळे आणि तिच्या व्यस्त दिनचर्येमुळं संभाषण काही मिनिटांचंच व्हायचं त्या बापलेकीचं. त्या रात्री विनायकनं टेबलवर एक पांढरा कागद ठेवला. त्यांचं मन विचित्रपणे शांत काहीतरी बोलत होतं. जणू काही न ठरवता हे सगळं ठरलं होतं. तो पेन हातात घेतो आणि अचानकच लिहायला सुरुवात करतो. प्रिय गिरिजा बाळा, तुझं बालपण माझ्या आयुष्यातलं सगळ्यात सुंदर पान आहे. तुझ्या प्रत्येक हसण्यात, प्रत्येक रडण्यात मी जगलो आहे. तू मोठी झालीस, तुझे रंगीबेरंगी स्वप्न आकाशात झेपावलीस आणि मला तुझा अभिमान वाटला. पण त्याचबरोबर घरातली तुझी खोली, तुझा आवाज, तुझी खोडकर बोलणी हे सगळं मला रोज आठवत राहिलं. मी तुला कधीच रोखलं नाही, कारण मला माहिती होतं की तुझं भविष्य तुझ्या पंखांमध्ये आहे. पण बाळा, तुझ्या बापाच्या मनातलं एक रिकामेपण वाढत गेलं ग. तुझ्याशिवाय माझं आयुष्य शांत समुद्रासारखं झालं एकदम. असे का होते? मुलं मोठी झाली की आई वडिलांना विसरून का जातं ग? कदाचित माझी जायची वेळ झाली आहे बेटा. आज मी तुला फोन करणार नाही. माझ्यामुळे तुझं कुठलंही नुकसान मी होऊ देणार नाही. अशीच प्रगती कर, काम कर, पण कधीतरी स्वतःसाठी टाईम काढत जा. काळजी करू नकोस, मी ठीक आहे. तू तुझ्या रंगांमध्ये रमून जा, मी तुझ्या आठवणीत रमतो. आजही बघ, आपल्या खिडकीतून आभाळ अजूनही निळं दिसत आहे, जसं तुझ्या पहिल्या चित्रात दिसत होतं. कधी शक्य झालं, तुला वेळ मिळालाच तर एकदा येऊन ते आभाळ माझ्यासोबत पहा. कधी सुट्टी मिळालीच मरीन ड्राईव्हला फिरू की ग सोबत, जसं तुझ्या बालपणात फिरायचो. मी रोज खिडकीतून बसून तुझी वाट पाहतो ग बाळा. जर कधी तुला माझी आठवण आलीच तर हे जाण की तुझा बाबा तुझ्यावर आयुष्यभर प्रेम करत राहिला आणि आजही करतो आहे. तुझाच बाबा विनायक. पत्र लिहून त्यानं ते हळूच डायरीच्या आत ठेवलं, जिथे गिरिजाच्या बालपणाच्या आठवणी होत्या. त्या रात्री त्यानं खिडकीतून बाहेर पाहिलं. रस्त्यावर लखलखणारे दिवे, ओलसर वारा आणि दूरवरून येणारी ट्रेनची शिट्टी. तो हसला, जणू काही सर्व काही पूर्ण झालंय.
पुढच्या सकाळी शेजाऱ्यांनी दरवाजा वाजवला, पण आतून कोणताच प्रतिसाद आला नाही. दार उघडून पाहिलं तेव्हा विनायक खुर्चीवर बसलेला होता. चेहऱ्यावर शांत स्मित आणि शेजारी टेबलावर ठेवलेला तो फोटो, गिरिजाच्या लहानपणीचा. त्याच्या निधनाची बातमी गिरिजापर्यंत पोहोचायला दोन दिवस लागले. ती घाईघाईनं मुंबईला आली. घरात पाऊल टाकताच एक जबरदस्त शांतता तिच्यावर कोसळली. हॉलमधली तिच्या बाबांची खुर्ची, टेबलावरची तिची जुनी रंगवही आणि भिंतीवर तिच्या बाबांचा आणि तिचा लहानपणाचा फोटो, सगळं काही तसंच होतं. शेजाऱ्यांनी तिला एक डायरी दिली. थरथरत्या हातांनी ती उघडताच तिच्या नजरेसमोर पत्र आलं. ओळी वाचताना तिच्या डोळ्यांतून अश्रू गळत होते. बाबा, एवढंच ती पुटपुटली. पत्राच्या शेवटी ठेवलेला तो छोटा बालपणीचा फोटो तिनं छातीशी घट्ट धरला आणि खूप रडली. तिच्यासोबत बाहेर पडणारा पाऊसही धो धो रडत होता. त्या रात्री ती त्यांच्या खिडकीत उभी राहून शहराच्या दिव्यांकडे एकटक बघत होती. आता तेच दृश्य, तोच वारा, तीच ट्रेनची शिट्टी, पण आज तिचे बाबा नव्हते. तिला आज जाणवलं की आयुष्याची खरी किंमत कदाचित ती खूप उशिरा समजली. तिच्या मनात एकच प्रश्न फिरत होता, मी थोडं लवकर आले असते तर. पुढच्या सकाळी तिनं बाबांचा फोटो हॉलच्या मध्यभागी ठेवला आणि मनात ठरवलं, उरलेलं आयुष्य ती तिच्या बाबांच्या आठवणीत जपण्यात आणि त्यांच्या स्वप्नांना पूर्ण करण्यात घालवेल. पाच वर्ष झाली होती त्या जानेवारीच्या दिवसाला. मुंबईचं शहर अगदी तसंच होतं. गर्दी, हॉर्नचा आवाज, लोकांच्या घाईच्या पावलांचा ताल. पण गिरिजाच्या आयुष्यात मात्र सगळं बदललं होतं. बाबांच्या जाण्यानंतर तिनं लंडनमधली आपली नोकरी सोडली आणि कायमचं मुंबईत बाबांच्या घरी परतली. कारण तिला जाणवलं होतं, घर म्हणजे फक्त चार भिंती नव्हे, तर त्यातलं माणूसपण आणि आपलेपण. तिनं बाबांच्या जुन्या फ्लॅटला जपून ठेवला. खोलीतला टेबल, भिंतीवरचा फोटो, खिडकीतून दिसणारे दिवे, काहीच हलवलं नाही. रोज सकाळी ती बाबांचा फोटो पाहून दिवसाची सुरुवात करायची. पण तिनं थांबून राहण्याऐवजी बाबांचं एक एक स्वप्न पूर्ण करायचं ठरवलं. विनायकला नेहमीच शहरातील गरीब मुलांना चित्रकला शिकवण्याचं स्वप्न होतं. गिरिजानं त्याच फ्लॅटचा हॉल छोट्या आर्ट स्टुडिओत बदलला. भिंती रंगीबेरंगी पोस्टरनी भरल्या. टेबलावर पेंट ब्रश, रंग, कॅनव्हास ठेवले. रोज शेजारच्या झोपडपट्टीतून मुले येथे यायची. त्यांची निरागस हसू, रंगांनी माखलेले हात आणि भिंतीवर लटकणारी त्यांची चित्र.
सगळं घर पुन्हा जिवंत झाल्यासारखं तिला वाटायचं. एका पावसाळी दिवशी ती स्टुडिओत मुलांसोबत रंगवण्यात गुंतली होती. तेव्हा एक छोटा मुलगा गिरिजाजवळ आला आणि तिला म्हणाला, टीचर टीचर, हे बघा, मी एक फोटो काढलाय. लगेचच गिरिजाने त्या कॅनव्हासकडे पाहिलं. चित्रात एक मुलगी आणि तिच्या खांद्यावर हात ठेवलेला एक हसरा माणूस होता. हा कोण आहे? ती हसतच विचारते. हा माझा बाबा आहे. ते म्हणतात, मी मोठा झाल्यावर खूप मोठा चित्रकार होणार. गिरिजाचे मन एकदम भरून आलं. तिला बाबांचं पत्र, त्यांचा आवाज, त्यांचा स्पर्श सगळं आठवलं. आज तेही तिला असेच म्हणायचे, एक दिवस तू खूप मोठी होणार. त्या संध्याकाळी स्टुडिओ बंद करून ती खिडकीत उभी राहिली. समोरचं दृश्य तसंच नेहमीसारखं. रस्त्यांवरचे दिवे, पावसाचा ओलसर वारा आणि दूरवरून येणारी ट्रेनची शिट्टी. पण यावेळी तिच्या चेहऱ्यावर अश्रू नव्हते, तर एक शांत समाधानाचं स्मित होतं. तिला जाणवलं की बाबांचं प्रेम, त्यांची शिकवण आणि त्यांचं स्वप्न हे सगळं तिच्या रोजच्या श्वासात जिवंत आहे. त्या रात्री तिनं डायरीचं शेवटचं पान उघडलं आणि लिहिलं, बाबा, तुमचं स्वप्न आता माझं ध्येय आहे. तुम्ही माझ्यासोबत नाही, पण तुमचं हसू, तुमचा आवाज आणि तुमचं प्रेम माझ्या प्रत्येक रंगात आहे. मला माफ करा, मी माझ्या कामात इतकी व्यस्त झाले की तुमच्याकडे वेळ द्यायलाच विसरले. माझ्या चित्रातले रंग देता देता माझी रंगाची पेटी मात्र मी हरवून गेली. पण बाबा, माझी चुकी मला मान्य आहे. तुम्ही पण तर चुकीचे आहात ना? एकदाही कान पकडून मला का ओरडले नाही? नको जाऊ लंडनला, माझ्याजवळ थांब का म्हणाले नाही? सगळं सोडून थांबलेच असते ना. सोबत जेवू म्हणाले. मी बाहेर डिनर करते म्हटल्यावर ठीक आहे म्हणून मला मोकळीक दिली. तेव्हाच रागवत मला का म्हटले नाही, नको करू बाहेर डिनर, आपल्यालाच सोबत जेवायचं आहे आज. सुट्टीच्या दिवशी बाहेर फिरू म्हटल्यावर नको म्हटले तर लगेच ऐकून घेतलं माझं. का हट्ट केला नाही की बाहेर जायचंच आहे आज, मी आली असती ना? का प्रत्येक हट्ट माझा पूर्ण केला? मला माहिती आहे माझ्यावर तुम्ही खूप प्रेम करता, पण मी देखील तुमच्यावर खूप प्रेम करते. मला जगात खूप श्रीमंत बनायचं होतं. ज्यांनी आपला अपमान केलाय त्यांना उत्तर द्यायचं होतं. पण बाबा, आज मला समजलं, तुम्हीच माझी खरी श्रीमंती आहात. तुम्ही नाही तर काहीच नाही. माझ्या श्वासात तुम्ही जिवंत आहात. माझा हा जन्म फक्त आता तुमच्यासाठी. मला रोज तुमची आठवण येते. रोज माझ्या डोळ्यांतून पाणी फक्त तुमच्यासाठी वाहतं आणि रोज स्वतःला एकच प्रश्न मी विचारते की का का तू तुझ्या बाबांना ओळखलं नाहीस? का बाबांसोबत जास्त वेळ थांबली नाही? बाबा, आयुष्य किती लहान असतं ना, कधी काय होईल सांगता येत नाही. आज जेव्हा मी तुमच्या जागेवर उभी राहते तेव्हा अनेक प्रश्न तुमच्यासारखेच माझ्याही मनात फिरतात. किती त्रास झाला असेल तुम्हाला, खूप रडले असेल माझ्यासाठीही तुम्ही. पण मी आता ठरवलंय तुमच्यासाठी जगायचं. वेळ झाला माहिती आहे, पण तरीही फक्त तुमच्याच आठवणीत राहायचं. लिहिताना तिच्या डोळ्यांतूनही पाणी टपकत होतं. तिनं ती डायरी हळूच बाबांच्या फोटोखाली ठेवून स्टुडिओकडे पाहिलं. भिंतींवरच्या रंगीबिरंगी चित्रांमध्ये तिला बाबांचं हसू आज स्पष्ट दिसत होतं आणि तिला आज पहिल्यांदाच वाटलं की तिचे बाबा कदाचित इथेच आहेत, तिच्याजवळ. बाबांचा फोटो छातीशी कवटाळून आज ती पहिल्यांदाच डोळे मिटून शांत झोपते. मित्र आणि मैत्रिणींनो, या कथेतून आपण काय शिकावं? आपल्या जवळचे लोक कायम आपल्यासोबत नसतात, त्यामुळे त्यांच्यासाठी वेळ काढा. कारण एक दिवस नंतर भेटू, नंतर जाऊ हे शब्द फक्त शब्दांपुरतीच मर्यादित राहतात. जगण्याची गती कधी इतकी वाढते की आपल्या सगळ्यात जवळच्या माणसांनाच आपल्याला वेळ देता येत नाही. आपले स्वप्न पूर्ण करताना, आयुष्य कमवताना आपण हळूहळू आपली जवळची माणसं मात्र गमावतो. पैसे, पदवी, परदेश हे सगळं परत मिळू शकतं हो, पण एकदा गेलेलं प्रेमळ नातं, गेलेले क्षण परत मिळत नाहीत. म्हणून जिवंत असताना आपल्या माणसांना सांगून टाका, मी तुझ्यावर, तुमच्यावर खूप प्रेम करतो किंवा करते. कारण आज म्हणू उद्या म्हणू म्हणता म्हणता खूप उशीर होऊन जातो. आपले रक्ताची नाती हळूहळू दूर होऊन जातात आणि शेवटी उरतात फक्त त्यांच्या आठवणी. बाकी ही हृदयस्पर्शी कथा ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी आलं का? तुम्हाला ही कथा कशी वाटली खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. या कथेला, या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन हृदयस्पर्शी कथेत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.